नेते, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय संजयजी बनसोडे साहेब, राजेश्वरजी रिटोरे साहेब, राहुलजी केंद्रे साहेब, सुधीरजी भोसले साहेब, मनोजजी पुदाले, सय्यद जानिमिया, सर्व सन्माननीय नगरसेवक, सर्व पदाधिकारी, या परिसरातील सर्व बंधू भगिनींच्या वतीनं, तमाम उदगीरकरांच्या वतीनं या ठिकाणी देशाचे
थोडं माग मागे हो, थोडं मागे, थोडं मागे.
इम्तियाज सर, राहुल सोनवणे, मुकेश पालेराव, सुरेंद्र अकोलकर साहेब, ॲडव्होकेट जांभळे, शफी हाशमी साहेब, रणजित कांबळे साहेब, हनुमंतराव शेळके साहेब, मजगे साहेब, वाय फुले शिंदे, माजी नगरसेवक पाशामिया, रमेश शेरेकर साहेब, सुरेंद्रजी अक्कलगेरे साहेब, वनगे साहेब, शिवाजी हरे साहेब, डॉक्टर मंगेश. विश्राम. ओम शांती, ओम शांती, ओम.
या योजनेअंतर्गत उदगीर शहरातील टप्पा 1 म्हणून बोधननगर, म्हाडा कॉलनी, चौबारा, नांदेड रोड व किल्ला परिसरामध्ये भुयारी गटर योजनेचे काम पार पडणार आहे. सदर योजनेमध्ये 150 मिलीमीटर व्यासपासून ते 800 मिलीमीटर व्यासापर्यंतची 95 किलोमीटरची भुयारी गटर लाईन टाकण्यात येणार असून हे सर्व पाणी किल्ला परिसरामध्ये 13 दशलक्ष लिटरचे क्षमतेचे मलनिस्सारण केंद्र बांधण्यात येणार आहे व या मलनिस्सारण केंद्रामधून हे पाणी पूर्णपणे प्रक्रिया करून भौगोलिकदृष्ट्या उतार असलेल्या भागामध्ये सोडण्यात येणार आहे. हे सोडण्यात येणार असलेले पाणी पूर्णपणे शेतीसाठी व इतर कामांसाठी वापरण्यात येणार असून याचा उपयोग शेतीसाठी पूर्णपणे होणार आहे.
या योजनेमध्ये भुयारी गटर आलेला आहे. सदर योजना पूर्ण झाल्यावरती टप्पा 1 मधील भागामधील जे पण उघड्या गटारीमधून मैला वाहत होता व ज्यांच्या घरामध्ये सेप्टिक टँकची योजना आहे, ते सर्व काही आपण भुयारी गटरमध्ये जोडून घेणार असून व या योजनेचे काम पूर्ण झाल्यावरती रोगराईचे प्रमाण, डासांचे प्रमाण पूर्णपणे कमी होणार असून उदगीर शहर अधिक सुंदर दिसणार आहे. धन्यवाद.
आणि वंदे भारत असेल किंवा बिदर मुंबई असेल, हे कशी रेग्युलाइज आपल्याला करता येईल, हे सुद्धा भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी काम आपण त्या ठिकाणी करूया. MIDCच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आता भैयाने सांगितल्याप्रमाणे अतिशय जवळचा तरुण तडफदार माझे मित्र त्या खात्याचे मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मग त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करून आपण हे सगळे कामं त्या ठिकाणी आपण करूया. आज सिंचनाच्या सर्व योजना आपण जवळजवळ सगळ्या योजना आपण त्या ठिकाणी मंजूर केल्या. आता बॅरेजेस झाल्या मागण्या येतात, त्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी आता दोन्ही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन साहेबाकडे जलसंपदा खातं त्या ठिकाणी आहे, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन ते योजना मंजूर करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. स्टॉमा केअरचे बिल्डिंग झाले, सगळं झालंय, तिथं OPD त्या ठिकाणी सुरू आहे. वाळवण्याचं ग्रामीण रुग्णालय आपण पूर्ण केले, आता तिथं सुद्धा पदनिर्मिती करून ते सुद्धा भविष्यामध्ये चालू करण्याचं काम आपल्या त्या ठिकाणी करायचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा अनेक ठिकाणी आपण उभा केलेले आहेत, तिथं सुद्धा पदनिर्मिती. फैजूभाई, ऊन लागलेलं आहे ना, थोडंसं इकडे या. काहीतरी होऊन बसायचं आलं. नरसिंह भाऊ, तर तुम्हाला पुढे निवडणुका लढायच्या आहेत मार्च नंतर, आणि मग ते सुद्धा काम आपण त्या ठिकाणी करूया. विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सबस्टेशनची आपण निर्मिती केली आणि अनेक सबस्टेशन आपल्या त्या ठिकाणी उभा करावं त्या ठिकाणी लागणार आहे. सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातले अनेक आपल्याला कामं त्या ठिकाणी आपल्याला करायचे, ते सुद्धा आपण करूया. सर्व समाज घटकांना जे काही आपण भवन उभा केलेत किंवा आणखीन कुणाचे राहिले असतील, ते सुद्धा भविष्यामध्ये काम करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. खरंच मी मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून सर्व जनतेचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं, खरं तर तुम्ही ठरवलं होता की नागरी सत्कार माझा करायचा, सर्व महायुतीचे पदाधिकारी माझ्याकडे आले आणि भाऊ, आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे. पण आपल्या जिल्ह्याला कॅबिनेट मंत्री पद त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि आमचे स्नेही आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब आपल्या जिल्ह्याला मंत्र्याच्या रूपामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून माझ्यासोबत आपण त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी करूया. आणि म्हणून सगळेजण शिष्टमंडळ उदगीरच्या वतीनं आपण त्यांना निमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्यांची डेट भेटली की आपण दोघांचाही सत्कार त्या ठिकाणी करा असं मी सूचना केल्यामुळं, विनंती केल्यामुळं तो सत्कार आता भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या सत्कारामध्येच मला सगळ्या जनतेचे आभार त्या ठिकाणी मानायचे होते.
त्या जनतेने लातूर जिल्ह्यामध्ये एक इतिहास निर्माण केला. त्या मायबाप जनतेचे आपण आभार मानले पाहिजे, त्यांना नतमस्तक झालं पाहिजे. ही भूमिका माझी त्या ठिकाणची होती आणि आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. आज तागामध्ये अनेक नेते, अनेक नेत्यांवरती जनतेने प्रेम केलं, पण एवढं प्रेम कोणत्याही नेत्याच्या वाट्याला किंवा कोणत्याही कार्यकर्त्याच्या वाट्याला आलं नाही. एवढं प्रेम तुम्ही त्या ठिकाणी मला तुम्ही दिलेलं आहे. इथं बसलेला प्रत्येक निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी लावून सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फिरत होता, याची जाणीव मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मनापासून तुमचे आजच्या या कार्यक्रमानिमित्त आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अंतकरणापासून आभार या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर मी कालची एक घटना तुम्हाला सांगतो. आज जसं लेकरं तिथून संजू भाऊ म्हणतात की नाही, तसं एका लग्नामध्ये सेल्फी त्या ठिकाणी काढत होता. एक मनस्वी गबाळ नावाची मुलगी, तिला सेल्फी त्या ठिकाणी काढता आली नाही आणि मग तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या, बघा संजू भाऊ काकांनी आमच्यासोबत सेल्फी काढले आणि तुझ्यासोबत का काढले नाही, तुला मिळाले नाही सेल्फी. ती पोरगी घरी गेल्यानंतर तिच्या वडिलांच्या मोबाईलवर मला फोन केली आणि संजू काका बोलता का? म्हणलं हो, मी संजू काका बोलतो. काका तुम्ही मला नाराज केला. म्हणलं, का झालं बाळा? म्हणलं तुम्ही लग्नामध्ये आला होता आणि माझ्यासोबत तुम्ही सेल्फी काढली नाही आणि मी तुमच्यासोबत 15 दिवस तुमच्यासाठी 15 दिवस मी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन मी संजू काकाला मत द्या हे मी सांगत होते आणि तुम्ही माझ्यासोबत सेल्फी काढ, मी खूप तुमच्यावर नाराज आहे. म्हणलं तुझं नाव काय? ते म्हणजे मनस्वी. कुठली आहेस? तिला ते सांगता येईना गेलं, माझ्या आमदाराच्या पाठीमागे घर आहे. तिच्या वडिलाच्या हातात फोन दिला, तिने सांगितलं तिथं आहे. म्हणलं तुझ्या घरी येऊन मी सेल्फी काढतो म्हणून सांगितलं. आणि अक्षरशः काल अशोक दादा मी तिच्या घरी गेलो, सगळं भारावून गेले. अर्धा तास त्या मुलीशी चर्चा करत होतो. म्हणजे एवढं प्रेम सांगण्याचं तात्पर्य की एवढं लहान लेकरापासून ते वरिष्ठापर्यंत एवढं प्रेम, एवढी माया कोणत्याही नेत्याला, कोणत्याही कार्यकर्त्याला आज तागायत मिळालं नाही. तेवढं चांगलं भाग्य माझ्या नशिबाला त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून आयुष्यामध्ये सुद्धा मंत्रीपद असेल नसेल, मंत्रीपदामध्ये काय आहे मला सांगा, त्या खात्याला न्याय देण्याचं काम त्या मंत्रीपदामधून त्या ठिकाणी होत असतं. एखादा मोठा विषय कॅबिनेटमध्ये मांडण्याची संधी त्या मंत्रीपदामध्ये त्या ठिकाणी असते. पण आजही आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत. आज मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ, आपले सगळ्यांसोबत स्नेहाचे संबंध त्या ठिकाणी आहेत. आपल्या उदगीरच्या आणि जळकोटच्या विकासामध्ये कुठेही अडथळा येणार नाही हे तुम्हाला मी खात्रीने त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. अनेकांचे फोन, ते मंत्री झाल्यानंतर त्यांना करमत नाही मंत्रालयामध्ये. संजू भाऊ, तुम्ही का आला हो मंत्रालयामध्ये? मी अजून ते मंत्री झाल्यानंतर मी गेलोच नाही तिकडं. त्याच्यामुळे ते अनेकांचे फोन त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून काही अडचण नाही. आज निटोरे साहेबांनी सांगितलेल्या काही गोष्टी, 1200 कोटी रुपयाची जी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे त्याचा कागद सुद्धा दत्ताभाऊ आपण जरा हुडकून काढूया. त्याच्यामध्ये जे जे काही प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत त्या प्रशासकीय मान्यता परत एकदा आपण फेर प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सादर करून आपल्याला उदगीरला कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. प्रत्येकाला संधी त्या ठिकाणी मिळत असते. माझ्या स्वप्नात सुद्धा नसताना 2019ला फक्त एक कार्यकर्ता म्हणून एक आमदार व्हावं असं प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतं. त्या लाटेत सुद्धा आपण मला निवडून दिला आणि ह्या लाटेत सुद्धा मला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून दिला. आज लातूर जिल्ह्यात चर्चा आहे. लोक भाषणात काय सांगतात आता इतर नेते, कसं बस रडत पडत आम्ही विधान भवनाच्या गेटवर आम्ही पोहोचलो म्हणले, पण ह्या बहादर जनतेनं शान मला विधान भवनात पोहोचवले. ही ताकद तुमची आहे. तुम्ही सगळेजण मेहनत घेत होता आणि उत्तराताईंनी म्हणल्याप्रमाणे यांच्यात सिंहाचा वाटा सुद्धा माझ्या बहिणींचा सुद्धा त्या ठिकाणी आहे, भावांचा आहे, वरिष्ठांचा आहे. पण बहिणींनी सुद्धा कंबर कसून आपला भाऊ फार मोठ्या मताने निवडून आला पाहिजे. मग शहरातल्या बहिणी असतील आणि ग्रामीण मधल्या बहिणी सुद्धा असतील, अहो शासकीय कर्मचारी सुद्धा बहिणी आपली स्वतःचं कर्तव्य बजावत बजावत गपचूप सकाळी 6ला उठून 10 पर्यंत जे ड्युटी नसायची तोपर्यंत काम करायचं, माझा प्रचार करायचा आणि 10:30 ते 5:30 पर्यंत ड्युटी करायची आणि ड्युटी संपल्यानंतर परत रात्रीपर्यंत त्या महिला भगिनी माझा प्रचार त्या ठिकाणी करत होत्या. अनेक उमेदच्या असतील, अनेक अनेक सगळ्या. सांगण्याचं तात्पर्य काय की सगळ्याला वाटत होतं की ह्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. सगळ्यांची भावना अतिशय पवित्र भावना त्या ठिकाणची होती आणि म्हणूनच एवढं मताधिक्य त्या ठिकाणी लागलं. आणि आज रोशन भाऊ कुठे गेले, गायब झाले काय? रोशन भाऊ, मताच्या 70% मतदान मराठवाड्यामध्ये कुणाला मिळालं असेल तर ते मात्र संजय बनसोडे त्या ठिकाणी मिळालं. 2 लाखापैकी 1,52,000 मतदान तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या मेहनतीमुळं त्या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. ही क्रांती झाली.
जिल्ह्यामध्ये क्रांती झालेली आहे आणि म्हणून ही क्रांती घडवण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे सार्वजनिक कामं तर मी त्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वार्डामध्ये तुम्ही प्रत्येक गावामध्ये फिरून जे काही लोकांना आश्वासन तुम्ही दिला असाल, जे काही शब्द तुम्ही त्या ठिकाणी दिला असाल, ते शब्द तर मी पूर्ण करेनच, पण तुमचं वैयक्तिक काम असेल, तुमचे सार्वजनिक कुठले काम असतील, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याचं काम भविष्यामध्ये मी त्या ठिकाणी करणार आहे. हाही शब्द तुम्हाला आवर्जून या ठिकाणी मी देतो. आणि कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे? कॉन्ट्रॅक्टरचा माणूस कुणी आहे का नाही? हा? टक्के साहेब, क्या नाम है तुम्हारा?
जस्मिन, जस्मिन गोयानी.
जस्मिन कहाँ से?
गोयानी.
अहमदाबाद से.
हाँ.
मला तुम्हाला विनंती आहे, मी लोकप्रतिनिधी खूप जागरूक आहे बरं का, हिंदी में.
यस.
तो इसलिए ये काम क्वालिटी का होना चाहिए.
बिल्कुल सर.
मेरी इतनी विनंती है.
यस.
आणि म्हणून मला खटके साहेब, इंजिनियर लोकांनी सुद्धा दररोज या कामावरती निगराणी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपले नगरपालिकेचे पैसे गेले तरी हरकत नाही, एक प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जे काही टेक्निकली त्याच्यामध्ये कळणार आहे त्या टेक्निकलला नेमून ह्याच्यावरती देखरेख करा. मी पैशाच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही. फक्त माझ्या उदगीर शहरामध्ये जी काही ऐतिहासिक ही नगरी आहे, ती चांगल्या पद्धतीचं अंडरग्राऊंड ड्रेनेज, कारण बसवराज बागवानी साहेबांनी बोलल्याप्रमाणे योजना करायची आणि लोकांना अडथळा निर्माण त्या ठिकाणी होईल किंवा त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी धोक्याचा त्या ठिकाणी निर्माण होईल, ही असली योजना मला नको आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम यहाँ पे होना चाहिए, ऐसी मेरी तुमसे विनंती है. तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सूचना मला या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून आता उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सगळ्यांचे, बबलू भैया, सगळ्यांचेच त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता जरा कामाला लागलं पाहिजे. आता राहुल भैया बोलल्याप्रमाणे आपण सगळेजण एक संघ राहून आपण त्या ठिकाणी दीपालीचं काम करूया. मी मागच्याही त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय आपण जनतेसमोर त्या ठिकाणी जाऊया आणि जनतेसमोर जाऊन नक्कीच आपल्याला जनता स्वीकारेल आणि चांगल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपल्या ताब्यात त्या ठिकाणी देतील आणि जबाबदारी आपल्या त्या ठिकाणी आपल्याला वाढवतील. आणि मग तिथं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करूया. पण आपण जसं निवडणुकीमध्ये काम केलं तसंच आता आपल्या वार्डामध्ये सातत्यानं आपण लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, अशी सुद्धा विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि अनिल भाऊ, जे काही या भागामधले जे काही प्रश्न राहिले असतील तेही आम्हाला आपल्या लेटर पॅडवरती त्या ठिकाणी तयार करून द्या. मी विनंती करतो, दादांना विनंती केली आहे राज्याच्या हे करून की आपल्याला जवळच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना भेटून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला कसा आणता येईल हे सुद्धा आपण बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आपण शब्द सुमनानं, खरं तर अनिल भाऊ, तुमचा डिस्प्यूट झाला तर तुम्ही खूप मोठा हार आणला होता राजकुमार साहेब, तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि सत्कार करण्याचे त्या ठिकाणी ठरवलं होतं. पण कधी कधी आपण थोडासा जागरूक राहून लोकप्रतिनिधींना काम केलं पाहिजे. तुमचं प्रेम, माझ्याविषयी भावना तुमची अतिशय सगळ्यांची चांगली असल्यामुळं तुमचे एवढा मोठा हार मला मिळाला, माझ्या गळ्यात तुम्ही घातला असं मी या ठिकाणी समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, आपण आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उद्यान महाराष्ट्र महा.